कंधार येथे एका महिलेचा दगड टाकून खून करण्यात आला.
संबंधित जो कंधारमध्ये जो मर्डर दाखल झाला होता त्या ठिकाणी माननीय SP साहेब, आम्ही स्वतः, आमची NCBची टीम, त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि त्याचबरोबर DYSP Ashwini Jagtap यांनी तात्काळ व्हिजिट केली आणि त्या मर्डरमध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी होत्या त्या जाग्यावर आमच्या निष्पन्न झाल्या आणि त्याच्या आधारे आम्ही आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. संबंधित आरोपी हा त्याचा नातेवाईकच आहे. मात्र हे ठिकाण अशा ठिकाणी होतं की गावापासून जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आणि निर्जन असं स्थळ होतं. मात्र पोलिसांनी अगदी शिताफीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि याच्यामधला आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने कबुली दिलेली आहे.
सायबर सेलमार्फत.